नमस्कार. सकाळ झाली, एका दाव्यानं बांधला त्याला, वैरण खाल्ली, झाली सुरुवात शिंग गोळायला. आता काय मग, काल चालवल्यामुळे आज फुल गरम. सकाळपासून स्वतःचं स्वतः मालिश करून घेणे पूर्ण अंगाला. जरा लुक देत आला माझ्या कॅमेऱ्याकडेच. आत्ता आता काय मग, आता काय वैरण खाऊन गप बसला आहे. पाऊस उघडल्यामुळे जरा बाहेर बांधला आहे एका दाव्याने. तोपर्यंत काल एकटाच चालत घरी निघाला होता चिखलातून. कसा चालतोय बघा. माझ्यापासून लांब.
कोणी सोबत नाही त्याच्या.
तिथं आधी जुनी फाटी होती ना, तर ह्या फाटीवरून त्या फाटीवर, कारण तिथं सऱ्या सोडल्यात, त्याच्यामुळे तिथून चालत वरती निघाला होता तो.
एकटाच बिंदास्त.
आणि काय मग चाललंय रुबाब, त्यात सारखं त्याच्या पायात दावा अडकत होतं चिखलामुळे.
थांब थांब थांब.
सगळ्याला कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही.
हे आमची आई साहेब, एक जुना शेण आहे आणि ते दोन काळा आणि पांढरा, एक शंभू आणि एक हिरा.
आईच्या पदराचे उपकार कधी कमी समजायचे नाही. आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठं काय असेल तर फक्त आईचा पदर आहे.
ते आपलं घर गोधन मध्ये आहे.